श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता आज आहे शुक्रवार आणि माझ्या दोन भाच्या चारमिनारला जाऊ लागले. ती ते आज लक्ष्मीचं दर्शन बी घेणार आहेत आणि तसंच चारमिनार बी फिरून येणार आहेत त्यांनी. तर ते भाची पहिल्यांदा आलेली आहे, मोठी भाची, तर तिला चारमिनार दाखवण्याकरता त्यांनी निघालेत. तर काजलचे पप्पा तिकडे चारमिनारला कामाला राहतात, तर जाता जाता त्यांना घेऊन गेलेत. ब मोठ्या भाचीने तर तोंड दाखवलेलं नाही आहे, पण ह्या मा ही आहे काजल आणि ही बारकी भाची, त्यांनी निघाले त्यांच्यासोबत. तर चला बघूया चारमिनार मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे.
हे आहे चारमिनारचा रस्ता लक्ष्मीच्या.
मम्मीची तब्येत ठीक नसल्यामुळं मम्मी घरातच आहे. खाली हे दोघी तिघीजणीच गेलेले, तिघीजणीच गेलेले आहेत. अर्धा रस्ता ह्या इथवर तर त्या काजलचे पप्पा होते. हा चालू झाला लक्ष्मी मातेचा मंदिरचा रस्ता. तर इथून थोडं पुढे गेलं की नाही लक्ष्मी मातेचं मंदिरच आहे, साक्षात आहे ती चारमिनारची लक्ष्मी म्हणून ओळखली जाणारी ही लक्ष्मी आहे. तर इथे खरेदी करायला बाहेरचे लोक खूप येतात. आणि हे बघा पुढं दिसतोय तो हे चारमिनारचा, हे चारमिनारची लक्ष्मी, पाठीमागे पुढं लक्ष्मी आहे, पाठीमागे चारमिनारचं मोठं टेम्पल आहे, तुम्हाला दिसेलच आता. तर हे चारमिनारची लक्ष्मी साक्षात आहे. राजाच्या पहिल्याच्या जमान्यातली कहाणी आहे ती, काही एवढी जास्त मला माहिती नाही, पण ती साक्षात आहे. घ्या तुम्ही बी दर्शन घ्या, आम्ही बी घेऊया. घरात बसून मी तर गेलेलं नाही आहे, त्यामुळे घरातनंच दर्शन घेत घेणार आहे. चांगला व्हिडिओ करून आणलेली आहे. तर हा हे आहे चारमिनार. तर तिथं फोटोशूट केलेला आहे थोडा बहुत. आणि सकाळचा टाईम होता, जास्त दुकानं अजून लागलेली नव्हती. तर त्यांनी असंच थोडं बहुत काही खरेदी केलं, गळ्यातले कानातले काही काही घेऊन आपले त्यांनी बाजार करू लागल्यात पोरी पोरी. आणि येता येता त्यांनी सोडा बी घेतलेला आहे. हे मसाला सोडा आहे, त्यांना इच्छा झाली मसाला सोडा पिण्याची, तर ते मसाला सोडा पिऊ लागल्यात. तर मसाला सोडा बघा कसं कसं करतोय तो. सोडा तयार आहे. काजल आणि माझी भाची पीत आहेत, तर त्यांना मजा वाटायला लागली. त्यांनी पिता पिता थोडा सो शूट केलेला आहे सोडा. तुम्ही कधी आलात चारमिनारला तर हा सोडा पिऊन बघा, खूप छान लागतोय. आणि येताना तसंच त्यांनी चालत आल्यात. येता येता इथं खबुतरांचं खब खबुतर खूप राहतात तिथं. काही लोक येऊन आहेत ना दाणे घालतात, का जवारी बिवारी काय असेल ते दाण्याचं इथं हे दुकान बी आहे. ते एक ब एक माणूस बसलेला राहत आहे, त्याच्याजवळ प बा बांधलेल्या एक एक किलोच्या पिशव्या राहतात, त्यांच्याकडनं घेऊन ते दाणा घालतात. तर इथं खूप क खबूतर आहे ती, तर त्यांना जरा मजा वाटली तर तिथला थोडासा व्हिडिओ.
आणि इथून तसंच तिने शाळेत सुद्धा जाणार आहे. ही आहे काजलची शाळा. दहावी पास झाली तर तिथला रिपोर्ट बी आणायचा होता आणि ते दाखला आणायचा होता, तर त्याकरता तिनं शाळेत गेली. येता येता तिथं शाळेत रस्ताच लाग रस्त्यातच शाळा आहे, तर त्या शाळेत गेली ती. ही तिची शाळा. आता आठवणी तिच्या तिच्या लक्षात राहावं, तिला आठवण येणार म्हणून तिथला थोडासा फोटो काढलेत आणि ते सर्टिफिकेट दिलं.